भगवान परशुराम की, भगवान परशुराम की, परशुराम आर्थिक विकास महामंडळ, परशुराम आर्थिक विकास महामंडळ.
महाराष्ट्रातील समस्त ब्राह्मण समाजासाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळाची लवकरात लवकर स्थापना करावी या मागणीसाठी सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने 13 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले.
जे.
यावेळी परशुराम आर्थिक विकास महामंडळ संघर्ष समितीचे स्वप्नील पिंगळकर, दीपक रणवरे, प्रकाश गुरु केदार, अविनाश जोशी, दिलीप जोशी, जयश्री देशपांडे, ॲडव्होकेट योगेश उन्हाळे, भगवान पाटील, श्रीधर जोशी, सुभाष देशपांडे यांच्यासह असंख्य ब्राह्मण समाज बांधव उपस्थित होते. आंदोलनानंतर एका शिष्टमंडळाने जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक तपशिलावर निवेदन सादर केले. त्याद्वारे महाराष्ट्रातील समस्त ब्राह्मण समाजातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना व्यवसाय उद्योग स्थापन करण्याकरिता तसेच रोजगार निर्माण व्हावे व शिक्षणासाठी आर्थिक मदत मिळणे गरजेचे बनले आहे. त्याकरिता ब्राह्मण समाजाच्या वतीने वेळोवेळी अनेक वर्षापासून मागणी केली जात आहे. या मागणीसंदर्भात 14 डिसेंबर 2023 रोजी नागपूर अधिवेशनात आपण ब्राह्मण समाजाच्या शिष्टमंडळाची बैठक घेऊन समाजाच्या उन्नतीकरिता भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याची घोषणा केली होती. त्याबद्दल इतिवृत्त काढण्यात आले, परंतु त्यानंतर या मागणीसंदर्भात काही अंमलबजावणी झालेली नाही अशी खंत व्यक्त केली. दरम्यान प्रत्येक जिल्ह्यात ब्राह्मण समाजाकरिता अद्ययावत सामाजिक सभागृह मिळावे, पौरोहित्य करणाऱ्या मंडळींकरता मासिक मानधन तेलंगणा राज्याच्या धर्तीवर किमान 5,000 रुपये देण्यात यावे, ब्राह्मण समाजावर होणाऱ्या टीका व शिवीगाळीच्या सुरक्षेकरिता कायदा करून सामाजिक विटंबनेतून समाजाचा बचाव करण्याकरता कायदा निर्माण करावा या मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत.
महामंडळ संदर्भात आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. आज आम्ही परशुराम आर्थिक विकास महामंडळ संदर्भात धरणे आंदोलन ठेवलं होतं समाजाच्या वतीने. सकल ब्राह्मण समाज जिल्हा परभणी व परशुराम आर्थिक विकास महामंडळ परभणीच्या वतीने आम्ही सातत्याने परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा पाठपुरावा करत आलेलो आहे. 2005पासून आमची ही मागणी आहे. आत्तापर्यंत सरकारनं आम्हाला महामंडळ दिलेलं नाही. मागच्या वर्षी आमचे समाजकर्ते उपोषणकर्ते दीपकजी रणनवरे यांनी जालना येथे उपोषण आमरण उपोषण केलं, त्याची सरकारनं दखल घेऊन त्यांना नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये बोलून मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली की ब्राह्मण समाजाला स्वतंत्र परशुराम आर्थिक विकास महामंडळ आम्ही देऊ. त्यानंतर घोषणेनंतर 1 फेब्रुवारीपर्यंत फक्त इतिवृत्ती बाहेर आलेली आहे त्या महामंडळाची, अजून कॅबिनेटमध्ये याची मंजुरी मिळालेली नाही. त्या दरम्यान आम्ही सरकारला एक स्मरण करून देण्यासाठी की येणाऱ्या लवकरात लवकर आमचं 15 ऑगस्टपर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, नाहीतर आम्ही 15 ऑगस्टच्या नंतर दीपकजी नन्नवरे हे जे जालना येथे उपोषणाला बसलेले आहेत, आम्ही महाराष्ट्रातील समस्त ब्राह्मण समाज त्यांच्या उपोषणाच्या ठिकाणी जाऊन त्यांना पाठिंबा देणार व उपोषण आम्ही करायला बसणार. आणि 15 ऑगस्टच्या नंतर राज्यभरात विविध ठिकाणी धरणे आंदोलन व आम्ही आमच्या पद्धतीने सरकारचा याबद्दल निषेध व्यक्त करणार आहोत. तर आम्हाला अशी विनंती आहे सरकारला की आम्हाला अशी कोणतीही अनुचित घटना आम्हाला करायची नाही. आम्हाला सरकारवर विश्वास आहे. आम्हाला शिंदे साहेबावर, देवेंद्र फडणवीस साहेबावर व अजितदादा पवार साहेबावर आम्हाला विश्वास आहे की ती आमच्या समाजाला योग्य न्याय देतील आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळ लवकरात लवकर स्थापन होईल, यासाठी आम्ही आज हे धरणे आंदोलन केलं होतं.